तर आज आपण चाललो आहे ऐतिहासिक नाणेघाट ट्रेकसाठी. नाणेघाट ट्रेक हा एक महत्त्वपूर्ण जो आपण टप्पा बोलतो तो महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या कड्याकपारीत असलेल्या घाटमाथ्यावरतील हा ट्रेक आहे. नाणेघाटसोबतच महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये बोरघाट आणि थळघाट हे प्राचीन इतिहासातील प्रसिद्ध असे घाट आहेत. तर या नाणेघाटामध्ये आपण ट्रेक करत असताना नाणेघाटातील जी एक महत्त्वपूर्ण लेणी आहे त्या लेणीच्या अभ्यास दौऱ्यासाठी आपण आज बुद्धिस्ट हेरिटेज संवर्धन टीम आणि समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा या आपल्या संस्थेच्या माध्यमातून आज आपण ट्रेक अरेंज केलेले आहे. आणि जवळपास 27 जण या ट्रेकमध्ये आज आपण त्यांना लेणीची माहिती ही या बुद्धिस्ट एरा आपण म्हणतो, तर त्या महत्त्वपूर्ण विभागातील किंवा त्या एरामधील आपण बुद्धिस्ट मॉन्क असतील तर त्या बुद्धिस्ट भिकूंचा जो व्यापारी मार्गातील संबंध किंवा बुद्धिस्ट एरामधील व्यापार मार्ग कसा चालायचा, तर याचा अभ्यासपूर्ण दौरा आज आपण इथे आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय.
तर मित्रांनो, आज आपण नाणेघाट या महत्त्वाच्या ऐतिहासिक व्यापारी राजमार्गावरती उभे आहोत. खालून आपण बेशाखरे गावातून ट्रेक करत ज्यावेळी वरती येतो, नाणेघाटाच्या सुरुवातीला एक खालच्या बाजूला एक सातवाहन राजाचा शिलालेख सापडतो, ज्या शिलालेखांमध्ये सातवाहनांचा स्कंद सातकर्णी या राजाचा शिलालेख आपल्याला एका पाण्याच्या टाक्यावरती सापडतो. आणि तिथून वरती आल्यानंतर आपण एका महत्त्वाच्या पाण्याच्या टाक्याजवळ येतो, ज्या पाण्याच्या टाक्यावरती आपल्याला एका शहराचं नाव सापडतं आणि त्या शहरातील व्यापाऱ्याचं नाव सापडतं. आता हा जो आपण या ठिकाणी पाण्याच्या टाक्यावरती शिलालेख ज्यावेळी अभ्यासतो तर त्या शिलालेखामध्ये आजच्या घडीला हा शिलालेख थोडासा भग्न अवस्थेत आहे किंवा त्या शिलालेखाची अक्षरवाटिका थोडीशी झिजलेली असली तरी काही शब्द आपण सहज वाचू शकतो आणि त्या शब्दांमधून आपण त्याचा मतितार्थ काढू शकतो की त्याचा अर्थ काय आहे. त्याचबरोबर याचं वाचन देखील झालेलं आहे, म्हणजेच आर्किओलॉजिकल जे काही एव्हिडन्स आहेत तर त्याच्यामध्ये इपिग्राफी आलं, पेलिओग्राफी आलं, याच्यामध्ये आपल्याला याचे एव्हिडन्स सापडतात. मिराशी यांनी देखील याच्यावरती संशोधन केलेलं आहे, त्याचंही वाचन केलेलं आहे. त्याच्यानंतर शोभना गोखले यांनी देखील याचं वाचन केलेलं आहे. तसे अजय शास्त्री यांनी देखील याचं वाचन केलं. म्हणजे अनेक लोकांनी याच्यावरती अध्ययन केलेलं आहे. आता या ठिकाणी हा जो शिलालेख आहे, या शिलालेखात कुठल्याही शिलालेखाची खास करून जी सुरुवात असते या शिधंग या शब्दानं झालेली असते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये असंख्य शिलालेख आहेत आणि त्या बहुतांश दानलेखांपैकी हे शिलालेख असतात. तर त्या लेखाची सुरुवात ही सिद्धम्म या शब्दानं झालेली असते. याचे आपण रेफरन्स नाशिकच्या शिलालेखातून घेतो की तिथे आपल्याला क्षत्रप नहपानाचा जो जावई आहे ऋषभदत्त याच्या शिलालेखांमधून सापडतं की सिद्धम्म या शब्दानं सुरुवात झालेली आहे. तशीच या शिलालेखाची देखील सुरुवात सिद्धम्म या शब्दानं झालेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी शिलालेखाच्या सुरुवातीला एका शहराचं नाव आहे. आता इथे थोडंसं पुसटचं नाव जरी असलं तरी या ठिकाणी सोपारगा हा शब्दाचा स्पष्ट उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे आजचं जे नालासोपारा शहर आहे या शहराचा उल्लेख सोपारगा असा झालेला आहे. तर या सोपारगा शहरातील काही पुढे त्या शहरातील जो व्यापारी असतो त्या व्यापारी किंवा रहिवासी असेल तर त्याच्या पुढे एक नेगम असा शब्द येतो. तर या सोपाऱ्यातील रहिवासी म्हणू शकतो किंवा आपण त्याला व्यापारी देखील म्हणू शकतो. व्यापाऱ्यासाठी दोन शब्द येतात, एक नेगम असं देखील शब्द आहे आणि एक निगम असं शब्द आहे. निगम असा हा शब्द खास करून त्या शहरासाठी असतो आणि नेगम असा हा शब्द खास करून त्या व्यापाऱ्यासाठी असतो. तर अराउंड आपल्याला या ठिकाणी तशाच पद्धतीची माहिती भेटते. तर सोपारा येथील जो व्यापारी आहे त्याचं नाव या ठिकाणी गोविंददास असं आहे. या ठिकाणी गोविंददास हा उल्लेख स्पष्ट बघायला मिळतो. तर गोविंददास नावाच्या व्यापाऱ्यानं जो सोपाऱ्यातील आहे यानं इथल्या पाण्याच्या टाक्याचं धम्मदान दिलेलं स्पष्ट बघायला मिळतं. म्हणजे शेवटचे दोन शब्द आपल्याला स्पष्ट समजतात की पोडी आहे. आता या पोडीच्या पुढे दोन कॉमन शब्द असतात, ते म्हणजे देयधम्म. म्हणजे इथल्या प्रत्येक लेणी शिलालेखांमध्ये देयधम्म हा कॉमन शब्द आहे. तर या ठिकाणी देखील आपल्याला देयधम्म हा शब्द वाचायला मिळतो आणि ते पाण्याच्या टाक्याचं धम्मदान दिल्याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी भेटतो. तर अशा पद्धतीनं हा नाणेघाटातील सुरुवातीला जो स्कंद सातकर्णीचा शिलालेख सापडतो तो थोडासा अवघड जागेमध्ये जरी असला तरी त्याच्यानंतर जो स्पष्ट आपल्याला वाचायला मिळतो तो सोपाऱ्यातील गोविंददास नावाच्या व्यापाऱ्याचा हा दानलेख आहे, जो आपल्याला नाणेघाटच्या या महत्त्वाच्या पाण्याच्या टाक्यावरती सापडतो. आलेलो आहोत, हे ठिकाण आहे नाणेघाट. नाणेघाट हा भारतातील महत्त्वाचा व्यापारी राजमार्ग आहे आणि हा व्यापारी राजमार्ग यासाठी आहे, प्राचीन कालखंडामध्ये व्यापारासाठी अनेक बंदराच्या माध्यमातून व्यापार होत होता. मग त्याच्यातील महत्त्वाचं बंदर हे सोपारा आहे आणि सोपाऱ्यातून ज्याला आपण आज असं म्हणतो की जगाकडे जाण्याचे जे मार्ग आहेत ते या सोपारा बंदरातून जायचे. म्हणून सोपारा बंदर हे काय होतं, त्यावेळचं इंटरनॅशनल पोर्ट म्हणून प्राचीन काळातील ओळखलं जायचं. त्याच्यानंतर सोपारा बंदरातून आपण येतो कल्याण बंदरामध्ये. कल्याण बंदर हे सातवाहनांच्या कालखंडामध्ये विकसित झालेले एक ऐतिहासिक बंदर आहे. याच कालखंडामध्ये चौल बंदर देखील झालं, पण चौल बंदर हे इसवी सनाच्या नंतर विकसित झालेलं आहे. इसवी सनाच्या पूर्वी सोपारा आणि कल्याण ही दोन महत्त्वाची व्यापारी बंदर आहे. तर या कल्याण बंदरातून तीन महत्त्वाचे व्यापाराचे राजमार्ग निघतात, म्हणजे ज्याला आपण घाट रस्ते म्हणतो. याच्यातील पहिला थलघाट, ज्याला आज आपण कसारा घाट म्हणतो, दुसरा बोरघाट, ज्याला आज आपण कोंढाणे लेणी मार्गे राजमाची करून मावळ प्रांतामध्ये येतो, आणि तिसरा महत्त्वाचा नाणेघाट, ज्याला आज आपण नाणेघाटच म्हणतो, पण मालशेज घाट जो आज आपण म्हटला जातो ना, तो नाणेघाट म्हणजे प्राचीन कालखंडातील व्यापार. आता याचे उल्लेख कसे आपल्याला सापडतात? इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून दुसऱ्या शतकापर्यंत काही प्रवासी भारतामध्ये आलेले आहेत, परंतु इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये हिपोलस नावाचा एक तज्ज्ञ होऊन गेलेला आहे. या तज्ज्ञानं मान्सूनचा शोध लावलेला आहे, म्हणजे त्यानं प्रवास करत करत कोकण किनारपट्टीमध्ये आलेला आहे आणि त्यानं मान्सूनचा शोध लावलेला आहे, म्हणून हिपोलस हा पहिला प्रवासी मानला जातो. आणि त्याच्यानंतर पेरिप्लस नावाचा एक अज्ञात लेख ग्रंथ आहे, म्हणजे ज्याला हिंदी महासागराचा प्रवासी देखील म्हटलेला आहे. तर त्याचा अज्ञात लेखक म्हणजे त्याला लेखक नाही आहे कोण, अजून सापडलेला नाही की त्याचं लेखन कुणी केलं. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला अनेक घाट रस्त्यांचे किंवा व्यापाऱ्याचे मार्ग अभ्यासायला मिळतात. आणि त्याच्यानंतर इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये पी टॉलमी नावाचा एक भूगोल तज्ज्ञ आहे, ज्यानं भौगोलिकदृष्ट्या भारताचा इतिहास लिहिला, ज्याला आपण जिओग्राफी ऑफ इंडिया म्हटलं जातं, ज्यानं भारताचा इतिहास लिहिला. तर हा झाला आपल्याला ज्याला आपण रिसोर्सेस म्हणतो की कुठून आपण माहिती शोधायची असते, हे रिसोर्सेस आहेत आपले की यांच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती भेटते. त्याच्यानंतर आपण सातवाहनांच्या राज्यामध्ये आल्यानंतर जिथं आज आपण उभं आहे, बऱ्याचशा अभ्यासक लेखक बरेचसे मंडळी आहेत, इतिहासकार, हे असं म्हणतात की सातवाहनांची राजधानी आहे. परंतु सातवाहनांची राजधानी, सातवाहन एक राजा होता, राजधानी ही जनपदामध्ये असते किंवा महाजनपदामध्ये असते. तर त्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये अस्मक नावाचं एक महाजनपद आहे आणि मुलक नावाचं एक महाजनपद आहे. आणि नव्यानं आपल्याला जे संशोधित झालेलं आहे ते महारकट जनपद आहे, ज्याला आपण आज महाड म्हणतो.
तर राजाचं अस्तित्व हे महाजनपदामध्ये असतं, इतर कोणत्या ठिकाणी नसतं. पण मग ही सातवाहनांची इथं सातवाहनांचे कॉईन सापडतात, म्हणजे नागनिकेचा इतिहास सापडतो, प्रथम सातकर्णीचा इतिहास सापडतो. मग ही राजधानी नेमकी कशी होती तर त्याचा एक इतिहास आहे. मग त्याच्या इतिहासामध्ये आपल्याला या भूमीला आपण विजय स्कंदवार म्हणतो. विजय स्कंदवार म्हणजे युद्धभूमीसाठी तयार केलेली तात्पुरती राजधानी. म्हणजे याचा उल्लेख आपल्याला नाशिकच्या शिलालेखामध्ये सापडतो. गौतमीपुत्र सातकर्णीनं गोवर्धन आहार ज्याला आपण म्हणतो, आजचं जे नाशिक आहे त्याला विजय स्कंदहार म्हटलेलं आहे शिलालेखांमध्ये. त्यानं ती युद्धभूमी म्हणजे जिथं आपली प्रजा राहते, जिथं आपली राजधानी आहे तिथपासून युद्धभूमी जिकडं आहे तिकडं आपली राजधानी निर्माण करणे तात्पुरती, म्हणजेच काय तर आपलं संपूर्ण साम्राज्य युद्धभूमीपासून सुरक्षित राहतं. म्हणजे ज्याला आपण थोडंसं शिवाजी महाराजांच्या इतिहास आलं तर शिवाजी महाराजांना अफजल खानाला भेटायला प्रतापगडाकडे गेले. राजधानी कुठे होती? राजगड. पण गेले कुठे? प्रतापगडामध्ये. म्हणजे राजधानी आपली काय झाली? सुरक्षित केली जाते. तसा तो प्राचीन इतिहास आहे की युद्धभूमीसाठी राजधानी सेव्ह केली गेली. त्यामुळं सातवाहनांची राजधानी ही काही जुन्नर नव्हती, तर ही तात्पुरती युद्धभूमीवरती तयार केलेली राजधानी होती. कारण राजा युद्धभूमीवरती असतो, तर युद्धभूमीवरती राजा असेल तर त्याला त्याची राजधानी राज्यकारभार चालवायचा असतो आणि मग तो राज्यकारभार चालवण्यासाठी तात्पुरती राजधानी केली जाते. त्याला विजय स्कंदहार हा प्राकृत शब्द आहे. त्याच्यानंतर ही नागनिकेचा आपल्याला इतिहास या लेणीमध्ये सापडतो. बरेचसे अभ्यासक असं म्हणतात की हा शिलालेख नागनिकेनं लिहिलेला आहे, परंतु नाही, हा शिलालेख तिचा मुलगा शक्तिश्री आणि वेदश्री या दोघांनी लिहिलेला आहे. तसा शिलालेखामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की शक्तिश्री आणि वेदश्री हे दोन तिचे मुलं आहेत. तसे त्यांची अजून काही मुलं आहेत, कुमार भैला आहे, कुमार श्री सातकर्णी आहेत, म्हणजे अशी अनेक नावं आहेत. तर त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचा इतिहास म्हणजे एक संपूर्ण कुटुंबाचा इतिहास आपल्याला या लेणीमध्ये सापडतो. आता या लेणीमध्ये नागनिका अगदी उतार वयामध्ये आहे, म्हणजे वृद्ध अवस्थेमध्ये आहे, जिचा पती निधन झाल्यानंतर तिचा शेवटचा जो हे आहे आयुष्य आहे त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे ज्यावेळी आपण ज्येष्ठ म्हणजे वयोवृद्ध झाल्यानंतर उपवास करणे, त्याच्यानंतर विधी पूजा अर्चा करणे, याच्यामध्ये जास्तीत जास्त माणूस काय होतो, इन्व्हॉल्व होतो. परंतु इतिहासामध्ये किंवा आपण एखादा ग्रंथ अभ्यासतो त्याच्यामध्ये आपल्याला इतिहासामध्ये असं सांगितलेलं आहे की आपस्तंभ जो सूत्र आहे त्याच्यामध्ये स्त्रियांना यज्ञ करण्यासाठी बंदी आहे, म्हणजे स्त्री यज्ञ करू शकत नाही. परंतु या ठिकाणी या राणीनं 18 यज्ञ केलेले आहेत. म्हणजे जिथं स्त्रियांना यज्ञ करण्याची बंदी एक धर्मग्रंथ जरी सांगत असला तरी मात्र सातवाहनाने मात्र 18 यज्ञ केले, ज्याच्यामध्ये 2 अश्वमेध यज्ञ केलेले आहेत. अश्वमेध यज्ञ त्याच वेळी केला जातो ज्यावेळी त्याच्या साम्राज्याला आव्हान भेटलेलं असतं. आव्हान भेटल्यानंतरच अश्वमेध यज्ञ केला जातो. हा काय झाला यज्ञांचा इतिहास आहे. म्हणजे कुठला यज्ञ कशासाठी केला जातो याचे काही, जसं गवामयन यज्ञ आहे, हे काय आहेत की हे यज्ञ याच्यासाठी केले जातात की माझं साम्राज्य मला कुणीतरी आव्हान दिलेलं आहे म्हणून मी माझं अधिराज्य किती स्ट्रॉंग आहे हे दाखवण्यासाठी ते यज्ञ केले जातात. तर तसे या ठिकाणी यज्ञ केल्या गेल्याचे उल्लेख सापडतात. त्याच्यात असंख्य दान दिलेले, अनेक असंख्य कार्शापुन्हा दान दिलेले आहे, गायींचं दान दिलेलं आहे, हत्तींचं दान दिलेलं आहे, घोड्यांचं दान दिलेलं आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावरती दान या जुन्नरमध्ये दिलेलं आहे. इथे काही सातवाहनांची नाणी सापडली, ज्याच्यामध्ये ऋषभ ज्याला आपण म्हणतो म्हणजे बैलावरती एक धम्मचक्र अंकित असलेलं कॉईन सापडलेला आहे, जो सातवाहनांचा आहे. त्याच्यानंतर इथे एका शेतकऱ्याकडे 1976मध्ये एक चांदीचं नाणं सापडलं होतं, ज्याच्यामध्ये ज्याला आपण प्रथम सातकर्णी आणि नागनिका यांचं जोड नाणं म्हणतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला नागनिका ही एक राणी होती याचा उल्लेख, म्हणजे त्याच्यामुळे ती एक राणी होती आणि ती राज्यकारभार करत होती, हा एक नवा इतिहास त्याच्यामुळे अधोरेखित झाला. या शिलालेखांमध्ये ज्याचं काम आहे त्याच्यामध्ये तिचा फक्त उल्लेख आहे, परंतु ज्याचं काम आहे त्याचं वेदश्री नाव आहे, म्हणजे वेदश्रीचा फार उल्लेख आहे. परंतु याच्यामध्ये तिचा नवरा कोण होता, तिचा बाप कोण होता, तिचा सासरा कोण होता आणि तिची मुलं कोण होती, म्हणजे सर्वांचा एकंदरीत आलेख आपल्याला कुठे सापडतो तर एका शिलालेखामध्ये सापडतो. मग शिलालेखामध्ये त्यांचं एक विशिष्ट वर्णन आहे, म्हणजे तिचा जो काही बाप आहे तो कसा आहे तर तो महारठी आहे, महारठी आणि अंगीय कुलोत्पन्न आहे. म्हणजे त्यावेळचं अंगीय कुल एक सर्वोत्तम असं राजघराणं मानलं जायचं आणि त्याच्यातला त्रणकीर हा काय होता, राज म्हणजे एक श्रेष्ठ व्यक्ती होता आणि त्याची ती कन्या होती. आणि दक्षिणाधिपती म्हणून ज्याला नामोल्लेख केला जातो तो सिमुक सातवाहन हा तिचा काय सांगितलेला आहे की सासरा आहे, म्हणजे त्याची सून असा त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आणि पृथ्वीवरील शूरवीर म्हणून ज्याचा उल्लेख केलेला आहे, प्रथम वीर म्हटलेला आहे, तो तिचा नवरा आहे ज्याचं नाव श्री सातकर्णी आहे. म्हणजे असं. आणि त्यांच्या मुलांचा उल्लेख करतेवेळी मात्र तो मुलगा असा आहे की जो सर्वांना दान देतो, दानधर्म करतो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो, म्हणजेच काय तर आपल्या प्रजेची चांगली काळजी करतो, प्रजेला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तो पुरवतो. असा वेदश्री राजा आणि स्कंदश्री शक्तिश्री या दोघांची माता असा त्याचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे परंतु काही अभ्यासक आपल्याला महारठी शब्द पकडतात आणि तिला मराठी भाषा म्हणतात, पण महारठी एक अधिकारी पद आहे सातवाहनांच्या राज्यव्यवस्थेतील. तर असा हा इतिहास आहे. आता याचं काही कालानंतर हे दुर्लक्ष झालेलं आहे. तर याचं संशोधन झालं 1823मध्ये. विल्यम साइक्स नावाचा कर्नल आहे, या कर्नलनी याचं पहिल्यांदा संशोधन केलं. म्हणजे याचं जे शिलालेखाचं पहिल्यांदा ज्याला आपण उल्लेख म्हणतो तो विल्यम साइक्स आहे. यानं 1823ला संशोधन केलं आणि 1837ला ते पब्लिश केलं आणि तेव्हा माहिती भेटली की इथं शिलालेख. त्याच्यानंतर असंख्य लोकांनी त्याच्यावरती ल्युलर आहे, त्याच्यानंतर मिराशी आहेत, शोभना गोखले आहेत, अजय शास्त्री आहे, त्याच्यानंतर असंख्य लोकांनी याच्यावरती संशोधन केलं. परंतु एका विशिष्ट धर्माच्या चौकटीत अभ्यासक अडकल्यामुळं त्यांना त्याच्यावरती स्पष्टपणे बोलता आलं नाही. परंतु रॅप्सन नावाचा एक अधिकारी आहे, त्यावेळचे रॅप्सन नावाचा ब्रिटिश अधिकारी आहे, त्याने मात्र थोडंसं याला संशोधनाला थोडासा वेगळा आयाम दिला आणि मग ते वेगळं संशोधन लोकांपुढं यायला. परंतु काही जणांनी काय केलं की एका संशोधनाचा आधार घेत हा मग इतिहास लिहिलेला आहे, त्यामुळे आपल्याला एक वेगळा इतिहास अभ्यासाला मिळतो. परंतु याचं ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष वाचन कराल, ज्यावेळी तुम्हाला प्रत्यक्ष वाचायला येईल, त्याचं माहिती भेटेल, त्यावेळी मात्र तुम्ही वेगळ्या अँगलनी तो इतिहास अभ्यासाला सुरू करता. तर असं हे नाणेघाटाचं एक महत्त्व आहे. आता इथं आपण जे उभे आहोत याला असं म्हटलं जातं की हे जकात नाणं आहे, आणि त्यावेळी म्हटलं जातं की हे जकात नाणं आहे आणि हे जकात नाणं इथं, परंतु इतिहासाच्या दृष्टिकोनातून थोडंसं आपण त्याचा अँगल जर का आपण बदलला तर ते जकात नाणं वाटत नाही. त्याच्या मागचे अनेक कारणं आहेत, कारण अशी रांजण महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सापडतात, मग ते प्रत्येक ठिकाणी ते जकात नाणं असू शकत नाही, म्हणजे जकात क्षेत्र असू शकत नाही. परंतु याला अभ्यासक थोडंसं म्हणतात की हे जकात रांजण आहे की इथं याच्यामध्ये व्यापारी मार्ग होता म्हणून लोक जकात घ्यायचे. परंतु सातवाहनांचा आर्थिक इतिहासाचा आणि त्यांच्या जर का राज्यकारभाराचा इतिहास अभ्यासला गेला तर अशा पद्धतीचे जकात आपल्याला कुठेही अभ्यासाला भेटत नाहीत, कारण सातवाहनांचा एक विशिष्ट राज्यकारभार आहे आणि त्या राज्यकारभारानुसार आपल्याला सातवाहनांचा एक इतिहास अभ्यासाला मिळतो. परंतु अकॅडमिक शिक्षण ज्याला आपण असं म्हणतो की ज्याच्यामध्ये त्यांना पर्टिक्युलर तेच सांगावं लागतं आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सातवाहन अभ्यासाला ज्यावेळी आपण प्रयत्न करतो त्यावेळी सातवाहनांचा एक वेगळा राज्यकारभार अभ्यासाला मिळतो. ज्यावेळी अकॅडमिक किंवा याच्यामध्ये आपण जातो तर त्याच्यामध्ये पुराणांना आधार धरून, म्हणजे जी पुराणांमध्ये ज्या उल्लेख आलेले आहेत त्याचा आधार धरून सातवाहनांचा इतिहास लिहिला जातो. परंतु सातवाहनाचे असंख्य शिलालेख आहे, अगदी दक्षिण भारतापर्यंत आहे. सातवाहनांची असंख्य नाणी आहेत, म्हणजे सातवाहनांचा पहिल्या राजाची नाणी आपल्याला सापडतात ती हैदराबादमध्ये असेल, नेवासा असेल. नेवासामध्ये सापडलेल्या नाणी चांदीची आहेत, हैदराबादमध्ये सापडलेली नाणी तांब्याची आहे आणि त्याच्यावरती सिरी सातवाहन हा शब्द आलेला आहे, म्हणजे सिरी सातवाहन हा सातवाहनांचा काय आहे, प्रमुख आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिमुक सातवाहन सापडतो. इथे एकूण 30 राजे सापडतात आणि या 30 राजांमध्ये असंख्य सगळ्या राजांचे काय आहेत ना, स्वतंत्र नाणी आहेत, त्यांचे शिलालेख आहेत आणि याच्यामुळे आपल्याला सातवाहनांचा एक वेगळा इतिहास स्वतंत्र अभ्यासाला मिळतो आणि त्यामुळं भारतातील एक महाराष्ट्राचा आर्थिक इतिहास देखील खूप वेगळ्या पद्धतीने अभ्यासाला मिळतो. याला आम्ही पूर्वी म्हणायचो की हे जकात रांजण आहे, परंतु आता मी माझ्या स्वतःच्या अभ्यासानुसार मी म्हणतो हे जकात रांजण नाही, कारण त्याचा सातवाहनांचा आर्थिक इतिहास खूप वेगळा आहे जो आतापर्यंत कुणीही सांगितलेला नाही. धन्यवाद.